MAREGAON WARTA.
अंत्यसंस्काराची लाकड भरलेली बैलबंडी थेट ग्रामपंचायतीवर. पंचायत समिती प्रतिनिधी फुलभोगे, माने यांनी हाताळली परिस्थिती. मारेगाव तालुक्यातील पहापळ येथील प्रेतावर अंत्यविधी करण्यासाठी गावकऱ्यांना त्याच्या हक्काची स्मशानभूमी मिळाली नाही. अंत्ययात्रेसाठी जाणाऱ्या लोकांना उन्हात व पावसात उभं राहण्यासाठी कुठलीही सुविधा नाही व पावसाच्या दिवसात मृतदेहाला अग्नी देण्यासाठी साधं लोखंडी शेड सुद्धा नाही. या भयान वास्तवामुळे पहापळ येथील नागरिकांनी आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास अंत्यविधीचे लाकड व साहित्य बैलबंडीत भरून ग्रामपंचायत समोर पटांगणात उभे ठेवून ग्रामपंचायतच्या कारभाराचा निषेध केल्याची घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार पहापळ येथील सुंदराबाई केशव पायघाण, वय वर्ष 70, यांचे काल रात्री निधन झाले. पहापळ येथे अंत्यसंस्कारासाठी पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे मिळेल त्या जागेवर किंवा गावालगतच्या नाल्यावर अंत्यसंस्कार करावा लागत आहे. त्यामुळे मृतदेहांची अवहेलना होत आहे. या सर्व प्रकाराला कंटाळून ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाला कुंभकर्णी झोपेतून बाहेर काढण्यासाठी अंत्यसंस्काराचे लाकड, टायर व गौऱ्या भरलेली बैलबंडी ग्रामपंचायत परिसरात लावली. ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन केले. स्मशानभूमी द्या, नाहीतर यानंतर प्रेत सरळ पंचायत समितीच्या पटांगणात घेऊन जाऊ, ही भूमिका ग्रामस्थांनी पंचायत समितीच्या ग्रामविस्तार अधिकारी माने यांना धारेवर धरले. पंचायत समितीकडून प्रतिनिधी म्हणून ग्रामविस्तार अधिकारी माने, ग्रामसेवक प्रभार फुलभोगे, ग्रामसेवक चालूरकर यांनी बाजू हाताळली. लवकरात लवकर स्मशानभूमीसाठी निधी उपलब्ध करून देण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलक शांत झाले. मयतीवर अंत्यविधी करण्यात आला. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
मी ग्रामपंचायत अधिकारी प्रभाकर फुलभोगे या ठिकाणी प्रशासनातील एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी या प्रकरणाशी संबंधित या ठिकाणी पहापळ या गावात आलो असता जे काही गावकऱ्यांची जी मागणी होती की शासनाच्या धोरणानुसार गाव तिथे मशानभूमी आवश्यक आहे, परंतु कित्येक वर्षापासून या ठिकाणी मशानभूमी नाही आहे आणि मशानभूमी नसल्यामुळे जे काही अंत्यविधीसाठी जे लोकांचे काही हाल होत आहे, त्याकरिता आज लोकांचा जो रोष होता, ती परिस्थिती प्रत्यक्ष आम्ही पाहण्याकरता इथं आलो. गावकऱ्यांशी आम्ही चर्चा केली आणि मशानभूमी बांधकाम या ठिकाणी व्हावं या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत पहापळने याआधीसुद्धा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवलेले आहे. दोन प्रस्ताव पाठवले आहे. परत पुन्हा त्याचा सतत पाठपुरावा करून तात्काळ मशानभूमीचं बांधकाम कसं चालू करता येईल याबाबत लोकांना आश्वासित केलं आणि या ठिकाणी लोकांना ते व्यवस्थित समजलं सुद्धा की मंजुरी म्हटलं तर शेवटी विषय येतो कलेक्टर ऑफिस किंवा जिल्हा परिषद निधी जो आहे तो वरच्या लेवलवरून निधी प्राप्त होते, त्यामुळे त्याचा पाठपुरावा करणं हे ग्रामपंचायतचं कर्तव्य असून त्या पद्धतीनं ग्रामपंचायत पाठपुरावा करून येत्या काळात जितक्या लवकर आपल्याला ते स्मशानभूमीचं बांधकाम करता येईल त्या पद्धतीनं आम्ही एक प्रयत्न करणार आहोत.
सरपंच राहुल आत्राम, ग्रामपंचायत पहापळ. विषय स्मशानभूमीचा होता. आज आमच्या गावामध्ये एक मयत झाली आणि गावकऱ्यांनी ते लाकडं वगैरे ग्रामपंचायतच्या ग्राउंडवर आणून ठेवले आहे. तरी मला फोन आले गावातून का असा असा विषय झाला सरपंच साहेब. त्यानंतर मी ग्रामपंचायतला आलो आणि मी त्यांना सविस्तर माहिती दिली का कोर्ट मॅटर असल्यामुळे आपली जागा वांद्यात होती आणि आपलं ते कोर्ट मॅटर सॉल्व्ह झालं आणि ते जागा आपण आपल्या ताब्यात आहे बा, तर हल्ली जागा ताब्यात असल्यामुळे तुम्ही तिथं अंत्यविधी करू शकता, पण ग्रामपंचायत हे कार्यालय आहे, ग्रामपंचायत कार्यालय अंत्यविधी होऊ शकत नाही, असं मी त्यांना समजावून सांगितलं. आणि त्यांना आम्ही एक महिन्याचं लेखी आश्वासन दिलं का एक महिन्यात आम्ही ते निधी उपलब्ध करून शासनाला पाठपुरावा करून ते आम्ही उपलब्ध करून ते शेडचं काम करण्यात येईल.
मी ग्रामपंचायत सदस्य हरिचंद्र फकरूजी ठाकरे. आमच्या गावात स्मशानभूमीचा जो प्रॉब्लेम आहे ते बऱ्याच दिवसापासून आहे आणि एक मयत आमच्या गावला झालेली आहे. त्यांचं सगळं साहित्य आम्ही ग्रामपंचायतमध्ये घेऊन येऊन जाळण्याच्या तयारीत लागलो आणि त्या पंचायत समितीच्या ऑफिसरने लेखी स्वरूपात आम्हाला 15 दिवसात ते एक महिन्यात करून देण्याच्या विषयात त्यांनी आम्हाला थोडी समजूत घालून स्मशानभूमीत नेण्यासाठी सांगितलं. तरीसुद्धा या बीडीओ साहेबांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी, सरपंचांनी, सचिवांनी यांना या विषयाकडे लक्ष देऊन आमचा ह्या स्मशानभूमीचा जो प्रॉब्लेम आहे तो निपटवून देण्याची करावे.
मागील किती वर्ष?
मी अमोल थेरे, पहापळ. आमच्या गावामध्ये अनेक वर्षापासून स्मशानभूमी नसल्यामुळे ग्रामपंचायतला आम्ही भरपूर वेळा निवेदन देत आहोत, तरी पण आमच्या ग्रामपंचायत, आमच्या गावामध्ये अजूनही स्मशानभूमी झाली नाही. आज आम्ही पहापळ या ग्रामपंचायतमध्ये आज पायगन हे लेडीज मरण पावली आहे, त्यांना आम्ही आज इथं प्रेत जाळण्याकरता आलो होतो, पण काही कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं आणि एक महिन्याच्या अंदर आम्ही स्मशानभूमी प्राप्त करून देतो हे असं सांगून त्यांनी हे केलं आहे.
नमस्कार सर्व ग्रामवासियांना. मी राजूभाऊ मोहितकर, पहापळ येथील नागरिक. इथे नाही का, इथे ग्रामपंचायत थोडा वादविवाद याच्यासाठी झाला की प्रेत जाळण्याच्या संदर्भात नाही का, आपल्या गावाला जागा अवेलेबल असताना सुद्धा तिथल्या ग्रामपंचायतच्या निष्काळजीपणामुळे आतापर्यंत स्मशानभूमी रद्द राहिलेली आहे. अजूनही स्मशानभूमी झालेली नाही आहे. तरी आमची एवढीच मागणी आहे गावकऱ्याच्या वतीनं आपल्या पंचायत समितीला की आम्हाला जागा अवेलेबल करून देऊन आमची स्मशानभूमी पूर्णपणे तयार करून देण्यात यावी.